हे निश्चितच आनंद आनंदीगडे आहे, प्रचंड आनंद झालेला आहे. आपण जर बघितलं असेल तर ही निवडणूक होऊ नये म्हणून कोणी कोणी स्पीड ब्रेकर लावलं हे मला नवीन सांगण्याची गरज नाही आहे, पण या सगळ्या स्पीड ब्रेकरला ओलांडत आम्ही आमचा विजय निश्चित केलेला आहे. युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरुणजी सरदेसाई यांच्या पुढाकाराने आम्ही सर्व पाच जे खालच्या गटातले राखीव गटातले जे उमेदवार आहोत ते जिंकून आलेले आहेत.
राखीव आपण राजकीय वादविवाद या सगळ्या निवडणुकीला घेऊन झाला होता, न्यायालयात प्रकरण गेलं होतं. अगदी निवडणूक होण्याच्या दिवशी आणि मतमोजणीच्या दिवसापर्यंत न्यायालयात विषय सुरू होता.
हो, अगदी खरं आहे. न्यायालयीन लढाई आम्हाला लढावी लागली, परंतु एक या गोष्टीचा आनंद आहे की न्यायालयीन लढाई जरी आम्हाला लढावी लागली असली तरीही आम्ही आमचा निश्चित विजय निश्चित होता आम्हाला हे माहिती होतं आणि कुठेतरी आम्हाला विश्वास होता की लोकशाही अजूनही जिवंत आहे. तर हो, या जगामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि लोकशाहीचा हा विजय आहे मला वाटतं. आणि हा ज्या ज्या पदवीधरांनी रजिस्टर केलेलं होतं आपलं नाव या निवडणुकीकरता, हा सगळ्या त्या तेरा हजार पदवीधरांचा विजय आहे.
उरलेल्या पाच जागांचं
सिनेटचं नेतृत्व केलं होतं, पुन्हा एकदा आपण निवडून आलो.
हॅलो, बाईट सुरू आहे, बाईट सुरू.
मात्र यावेळी यावेळीचा जो कार्यकाळ आहे तो खूप शॉर्ट पिरियडचा असेल, यामध्ये काम करायला भेटेल का, युवासेनेची छाप सोडायला भेटेल का?
हे निश्चितच हा जो कालावधी आहे हा खूप कमी कालावधी आहे, परंतु आमच्या गाठीशी गेल्या सिनेटचा देखील अनुभव आहे. तर त्या अनुभवाच्या जोरावर आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आणि ज्या विद्यार्थी ज्या पदवीधरांनी आम्हाला निवडून आणलेलं आहे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न.
Aditya Thackeray चं नेतृत्व पदवीधरांनी मान्य केलं आहे.
हे निश्चितच आहे, वेगळं सांगण्याची गरजच नाही आहे. ज्या अर्थी राखीव गटातील पाच जण निवडून आलेले आहेत आणि आता मी आपल्याला सांगू इच्छिते खुल्या वर्गातले देखील पाच जण निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. बघा, मी तुम्हाला सांगू इच्छिते की आम्ही ह्याच्या अगोदर देखील सिनेट लढलो होतो, आम्ही याच्या अगोदर देखील सिनेट लढलो होतो आणि त्यावेळी देखील आम्ही जे पदवीधर होते किंवा जे विद्यार्थी होते त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता, विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला होता आणि मला वाटतं आदित्य साहेबांच्या नेतृत्वावरती या पदवीधरांचा विश्वास आहे, विद्यार्थ्यांचा विश्वास आहे.
करायची एक चांगली संधी मिळालेली आहे. मी आदित्य साहेबांच्या बरोबरीनेच उद्धव साहेबांचे सुद्धा आभार मानते आणि आमच्या विभागातील आमच्या विभागाचे सर्व विभाग प्रमुख, का-, कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
खूप दोन वेळा स्थगिती मिळाली होती या निवडणुकीला आणि अटीतटीची झाली होती निवडणूक आणि यात युवासेनेला विजय मिळतो.
हो, आता सध्या तरी पाच डिक्लेअर झाल्यात आणि प-, पुढच्या पाच सुद्धा आमच्याच डिक्लेअर होतील हा विश्वास नक्कीच आहे.
पाच.
एक चांगली संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करू.
बर, ठीक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.